काही प्रचलित समजुतीमागचं कारण न जाणून घेताही आपण पालन करतो. यामागं सद्हेतू असणार हा भाव ठेवून आपण त्या करत असतो. जसं की रात्री केस कापू नये, नखं कापू नये, केर काढू नये, झाडांना हात लावू नये इत्यादी. त्यामागे निश्चितच काही ना काही कारण आहे. परंतु ते जाणून न घेता केवळ अंधानुकरण करणंही योग्य नाही. एखाद्या कृतीमागं असलेला हेतू कळाला तर ज्ञानात तर भर पडतोच, शिवाय आपण जे करतो, वागतो तो समजून उमजून केल्यानं आनंद दुणावतो. अशाच कृतीपैकी एक म्हणजे झोपलेल्या व्यक्तीला ओलांडून जाऊ नये. आता हे केवळ प्रथा आहे की त्यामागे काही कारण आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. काही गोष्टीचा संबंध थेट पौराणिक कथांशी जोडला जातो. ते विचार, तर्क सुसंगत असतील तर पटतातही. काही पौराणिक कथा या रूपकात्मक असल्यानं त्यातून मनुष्यानं बोध घ्यावा हा हेतू असतो. झोपलेल्या व्यक्तीला ओलांडून जाऊ नये हे सांगण्यामागं महाभारताच्या कथेशी संबंध जोडण्यात आलाय. ती कथा आणि त्यांच्याशी संबंधित तर्क पाहूया. महाभारतातील कथेनुसार भीमाचं गर्वहरण करण्यासाठी श्रीकृष्णानं हनुमंताला आज्ञा दिली. हनुमंताने वृद्ध वानराचे रूप घेऊन आपल्या भल्या मोठ्या शेपटीने मार्ग अडवला. आपलं शरीर थकल्यानं आपल्याला हलता डुलताही येत नाही, त्यामुळेच तूच मदत कर असं हनुमंताने भीमाला सांगितलं. भीमाची वाट अडवल्यानं त्याला वृद्ध वानराचा राग आला आणि तो त्यांना ओलांडून जाऊ लागला. पण काही केल्या त्याला तसं करणं शक्य होईना. हनुमंतानं पुन्हा त्याला शेपूट उचलून बाजूला ठेव असं सांगितलं. भीमानं तसं केलं, पण त्याला तेही जमलं नाही. तेव्हा हे वानर असाधारण व्यक्तिमत्व असल्याचं भीमाला कळून आलं आणि त्याचं गर्वहरण झालं. भीम त्या वानराला शरण आला आणि हनुमंत आपल्या मूळ रूपात प्रगट झाले. हे पाहता भीम हनुमंतासमोर नतमस्तक झाला आणि त्यानं आपल्या अहंकाराची कबुली दिली. त्यावर हनुमंत म्हणाले, भीमा, आपण कितीही पराक्रमी असलो तरी समोरच्याला दुर्बळ समजण्याची चूक करू नये. शिवाय एखाद्याला शारीरिक, मानसिक, वैचारिकरित्या ओलांडून जाणं हा तिचा अपमान आहे हे लक्षात ठेवावं. म्हणून व्यक्ती झोपलेली असली, वयानं लहान असली तरीही तिच्याकडूनही आपल्याला शिकण्यासाठी काही बरंच असतं हे लक्षात घेऊन तिला ओलांडण्याची चूक करू नये. हनुमंताचं हे बोलणं ऐकून भीमानंही गुणगाठ बांधली आणि त्यानंतर कधीच कोणाला ओलांडून गेला नाही. त्यानं आपला अनुभव आपल्या भावंडांना सांगितला. त्यांनाही बोध झाला आणि त्या विचाराचं अनुकरण लोक करू लागले आणि ती प्रथा बनत गेली. अशा रीतीने ही पौराणिक कथा या रीतीची पार्श्वभूमी सांगतेच, शिवाय त्यामागच्या तर्काचाही खुलासा करते. यामुळे पुढे झोपलेली व्यक्ती पाहिल्यावर तिला ओलांडून तर जाऊच नये, शिवाय तिचा आदर करावा हेही लक्षात ठेवावं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.